LOKSABHA मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार आदरणीय स्मिताताईंना आपल्याला तेरा तारखेला प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे आणि मोदी साहेबांचे हात बळकट करून अबकी बार चारसो पार ही घोषणा जी आपल्या पक्षाची ती पूर्ण करायची आहे, एवढं बोलतो आणि ही जाहीर आवाहन करतो, सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला प्रचंड मतांनी ताईंना निवडून द्यायचं आहे.
तालुक्यात आपल्याला लोकसभेसाठी पहिल्यांदा मान मिळालेला आहे आणि याचा आपण कसा उपयोग करायचा आहे ते आपण सर्व जनतेने ठरवायचे आहे. प्रत्येक ठिकाणी मतदान फार कमी झालेलं आहे. मतदान जास्तीत जास्त कसं होईल तरच ते आपल्या पक्षावर पडणार, हे सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे.
जळगाव लोकसभेचे लोकप्रिय आपले उमेदवार माननीय स्मिताताई वाघ हे आज जरी आपण ऑफिसचं जरी उद्घाटन केलेलं असेल आणि या संपूर्ण महारॅलीतून आपण स्मिताताई विजय झालेला हा संकल्प घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आज आपण पुढे चालणार आहोत.
ते आदरणीय स्मिता विजय निश्चित आहे. फक्त आपल्याला लीड पाच लाख पार करायचं आहे, त्यासाठी सगळं तन मन धनाने आपल्याला काम करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विजय राजपूत, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, अमळनेर. मी आपण स- तमाम सगळ्या नागरिकांना असं आवाहन करतो की आपल्या अमळनेरची अस्मिता असलेल्या स्मिताताई वाघ यांना प्रचंड मतांनी विजय करण्यासाठी आपण सर्वांनी तेरा तारखेला भरघोस असं मतदान करावं व स्मिताताई यांना प्रचंड मताने विजय करावं व अमळनेरचे नाव दिल्लीच्या तख्तावर कोरलं जावं, यासाठी आपण सगळ्यांनी एकमताने एक दिलाने काम केलं पाहिजे, हीच आशा बाळगतो. धन्यवाद.
कार्यकर्त्यांना एक विनंती करतो, येणाऱ्या तेरा तारखेला आपल्या लोकसभेचं वोटिंग करायचं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला कार्यकर्त्यांना एकच विनंती करतो, आपलं बूथ आपण व्यवस्थित सांभाळा आणि आपल्या बूथावर जास्तीत जास्त वोटिंग कसं होईल, जेणेकरून आपल्या अमळनेर तालुक्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये ऐकतोय त्रेपन्न टक्के चोपन्न टक्के मतदान होतंय, पण आपल्या अमळनेर अमळनेर तालुक्यामध्ये आपल्या अमळनेरचा उमेदवार असताना ऐंशी नव्वद टक्के मतदान कसं होईल आणि त्याच्यामध्ये आपल्या अमळनेर तालुक्याला आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त लीड भेटणार आहे. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना आपलं बूथ व्यवस्थित सांभाळा, आपल्या बूथवर जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची काळजी घ्या, हीच विनंती करतो. आणि ताईंना भरघोस मतांनी विजयी करावं असं सगळ्यांना एक विनंती करतो, आवाहन करतो, एवढं बोलतो. आणि ताई आपण जर चांगलं काम केलं तर नक्कीच पाच लाखांनी विजयी होतील अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. माझं बोलणं संपलं.
आपल्या आपल्या जळगाव लोकसभेचा उमेदवार सौ स्मिताताई वाघ या आपल्या अमळनेरासाठी काही नवख्या नाहीत. सर्वांचा सुखदुःखात आणि अहोरात्र समाजसेवेसाठी आणि आपल्यासाठी कार्यरत असलेल्या स्मिताताई वाघ यांचं प्रचार करण्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातील, आपल्या घरातील, आपल्या वार्डात सक्षमपणे उभं राहून मतदानाच्या दिवशी पण आणि मतदान होईपर्यंत आपण सर्वांनी आपलं बूथ सांभाळावं. दुसऱ्या वार्डात न जाता प्रत्येकाने आपल्या आपल्या वार्डामध्ये आपल्या बूथचं जास्तीत जास्त मतदान कसं होईल, जेणेकरून जास्तीत जास्त मतदान ताईंना आपल्या अमळनेरमधून आपलं होम ग्राउंड ताईंचं असल्या कारणाने आपण ते सिद्ध करून दाखवा की ताई अमळनेरात ताईंचंच नेतृत्व हे सर्व मान्य असल्या कारणाने ताईंना आपण सर्वांनी मदत करावी, जेणेकरून आपलं जिल्ह्यात आणि तालुक्यातून आपलं नाव रोशन होईल आणि ताईंना भरघोस असं लीड अमळनेर तालुक्यात मिळावं यासाठी मी सर्वांना विनंती करेल.
जळगाव लोकसभेसाठी नऊ तालुक्यांचा समावेश आहे. भारतीय जनता पार्टीचं स्लोगन आहे सबका साथ सबका विकास. या नऊ तालुक्यांचा विकास ताई तर लक्षात ठेवतीलच, परंतु सगळ्यात महत्वाचं आहे की येणाऱ्या सत्तर वर्षामध्ये अमळनेर तालुक्याला ताईंच्या स्वरूपात एक संधी मिळालेली आहे. या संधीचं सोनं आपल्या सगळ्यांना करायचं आहे. ही उमेदवारी ताईंना मिळाली नसून अमळनेरकरांना मिळाली आहे. जर उमेदवारी अमळनेरकरांना मिळाली आहे तर माझं दातृत्व आहे, माझं कर्तृत्व आहे की ती जे उमेदवारी आहे ती आंबेडकर अमळनेरकराला आहे, म्हणून सगळ्याच्या सगळ्या लोकांनी तो लीड अमळनेरमधून जास्तीत जास्त दिसला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
जळगाव जिल्ह्याच्या लोकसभेचे उमेदवार माननीय स्मिताताई यांचा, म्हणजे फक्त स्मिताताईच्या नव्हे तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या कार्यालयाच्या आज उद्घाटन प्रसंगी आणि प्रचार नारळ फोडण्याच्या प्रसंगी उपस्थित सगळे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ता, सैनिक यांचे मी मनापासून स्वागत करतो. आज जो उत्साह आपण सगळ्यांनी जो दाखवला आहे, हा उत्साह आपल्याला तेरा तारखेपर्यंत टिकवून ठेवायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मतदान कसं होईल या गोष्टीकडे आपण लक्ष केंद्रित करायचं आहे. कुणी काय केलं, कसं केलं, काय केलं या गोष्टीत लक्ष न देता आपण काय करतोय याकडे लक्ष देणे आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त प्रमाणात हा उत्साह आपण तेरा तारखेपर्यंत टिकून ठेवा आणि जास्तीत जास्त प्रमाणात मतदान काढून आपलं सीट कशा पद्धतीने निघेल याचा विचार आपण सगळ्यांनी करायचा आहे. भेदभाव काय असेल आपण एकमेकांचा सगळा विसरून एक दिलाने आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान पण विराजमान करायचं आहे. म्हणजे आपल्याला हॅट्रिक करायची, आपलं जे मत आहे हे मोदी साहेबांचं मत आहे, एवढा विचार करून आपण सगळ्यांनी मतदान करावं.
आज अमळनेर येथे प्रचार नारळ आणि कार्यालयाचं उद्घाटन सन्माननीय मंत्री महोदय अनिलदादा पाटील, माजी आमदार सन्माननीय शिरीषदादा आणि सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय पदाधिकारी यांच्यासोबत आज या ठिकाणी झालेलं आहे. आज या ठिकाणच्या अमळनेरकरांचा, नागरिकांचा जो काही उत्साह आहे त्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी नक्की विश्वास आहे की अमळनेरकर सगळेजण भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार म्हणून माझ्यासोबत नक्की राहतील आणि येणारा काळ हा अमळनेर काय आहे हे सगळेजण दाखवून देतील. आत्ताच दादांनी सांगितल्यानुसार सत्तर वर्षानंतर आज अमळनेरला ही उमेदवारी या ठिकाणी मिळते आणि मला याचा अभिमान आहे की पहिल्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष आपले सन्माननीय के एम भाऊसाहेब झाले होते आणि त्याच्यानंतर ते अमळनेरचे खासदारही झाले होते आणि मला वाटतं त्याच माध्यमातून त्याची पुनरावृत्ती मला वाटतं कुठेतरी हे होताना आज आपल्याला बघायला मिळणार आहे. जिल्हा परिषदेची पहिली महिला खासदार होण्याचा मान भाऊसाहेबांच्या नंतर मला मिळाला अमळनेर म्हणून आणि अमळनेरकरांनी त्यावेळेला माझ्यावर जो विश्वास दाखवला, नेत्यांनी विश्वास दाखवला, जनतेने विश्वास दाखवला म्हणून मला अध्यक्ष होता आलं. आणि आज मला वाटतं सत्तर वर्षानंतर आज परत एकदा लोकसभेच्या माध्यमातून ही उमेदवारी महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला दिली गेली आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी लोकसभेची खासदार म्हणून शंभर टक्के अमळनेरकर सगळी जनता, महायुतीचे सगळे उमेदवार, सगळे पदाधिकारी माझ्या सगळे सोबत सोबत राहतील आणि त्या माध्यमातून मोठ्या मताधिक्याने अमळनेरमध्ये ही सीट निवडून येईल यात कुठेही मला शंका नाही. येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळेजण कमळापुढचं बटन कसं दाबलं जाईल आणि मला असं वाटतं की फार दूर जाण्याची आपल्याला गरज नाही. प्रत्येकाने आपलं गाव, आपलं बूथ त्या ठिकाणी सांभाळलं तर दुसऱ्या बूथवर काय चाललंय, बाजूच्या बूथवर काय चाललंय हे बघण्यापेक्षा आपल्या बूथवर जास्त जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी जर सगळ्यांनी काळजी घेतली तर मला असं वाटतं गिरीश भाऊने जो काही ऐलान केलंय की अबकी बार पाच चारशे पार आणि जळगाव लोकसभा पाच लाख पार, तर ते मला वाटतं शंभर टक्के या ठिकाणी सक्सेस होईल यात मला कुठे शंका नाही. आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी मी ऋणात राहते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.